अरे देवा.
चालू आहे मस्ती. भातचा माझा काका माझे, मुंबईची मावशी. ती काय तर बनवत असते, म्हणजे मुंबईला राहते, ते काय तर भेटतं ना घरी बसून काहीतरी बनवायचं. काय ग मावशी, हे काय माळा बनवती काहीतरी कसल्या? हे काय, हे बघा, हे अशा माळा असतात, हे बनवायच्या त्या अशा. कशी बनवली दाखव, असं पूर्ण वगैरे. हम्म ते गळ्यात वगैरे घालायला असतात ना त्या. ती एवढं मोठं दिलंय आता घेऊन येते, घरी बसून बनवते, मुंबईला असतं ते. इथं आपल्याकडे पुण्यात अजून असली स्कीम आहे का नाही माहित नाही. आले दुपारी मावशी. काका माझ्या शिर्केमध्ये आहेत ना कामाला, तर गाडी आली इकडं की मग येतात. मग गाडीमध्ये मावशी पण येते, काय करू तेवढंच एका दिवसासाठी एका रात्रीसाठी, मग उद्या लगेच सकाळी निघून जाते. मी पण चालले आता आवरून, स्वयंपाक चालू आहे. एकीकडे चहा ठेवलाय, काका आत्ता आलेत गाडी लावून, एकीकडे भाजी चालू आहे. मी जाते आता टिफिन भरून, नाईटला जायचं मला.